परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूनं तोडफोड करून विटंबना केली आहे. यामुळे समस्त आंबेडकर समाजाच्या भावना दुखावल्या असून या घटनेचा राज्यभरातून ठिकठिकाणी निषेध नोंदवला जातोय. कोपरगाव सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा नेत निवेदन देण्यात आलं. तसेच या प्रकाराचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, तसेच या घटनेमागचा मास्टर माइंड कोण हे शोधावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी भीम सैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत मास्टर माइंडला अटक करून शिक्षा करण्याची मागणी केली आहे.
आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तालुका शहर जी परभणीमध्ये घटना घडलेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये जे संविधान त्यांच्या हातात होतं त्या संविधानात खाली पाडून त्याला विटंबना केली आहे. आणि या विटंबनेच्या निषेधार्थ तिथल्या आमच्या ज्या आंबेडकरी अनुयायांनी जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाने इतकी कठोर कारवाई केलेली आहे तर तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना झाली तर कुठल्याही दलित समाजाचा कार्यकर्ता याचं रक्त खवळून उठल्याशिवाय राहत नाही. मग पोलीस प्रशासनाने ज्यांनी घटना केली त्याच्यावर जर तात्काळ कारवाई केली असती तर आमचे जे बांधव आज त्यांच्यावर 300 ते 400 कोम्बिंग ऑपरेशन केले त्यांनी आणि एवढे 400-500 लोकांना त्यांनी अटक केली. कालच गायकवाड साहेबांचे जिल्हा अध्यक्ष आहे परभणी शहराचे RPIचे, त्या गायकवाड साहेबांचे दीपकराव गायकवाड संघ आमचा फोन झाला तर त्यांनी 250 ते 300 लोकांना सोडले, परंतु अजूनही काही बांधवांवर कठोर कारवाईचं कारस्थान चालू आहे. या कारस्थानाच्या वतीनं मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. तुम्ही जर आमच्या वाटेत जर गेलात तर आमच्या अनुयायांनी काही पाऊल उचललं तर तुम्ही किंग ऑपरेशन म्हणजे कोविड ऑपरेशन करायचं आणि अमानुष लाठीचार्ज करायचा. या संदर्भात हा शासनाचा समाजवादी जो आपला समाज आहे या समाजावर तुझा भाव केलाय असं समाजाला वाटत आहे. याच्याकरता आपले राष्ट्रीय नेते असतील यांनी सुद्धा मोठं पाऊल उचललं पाहिजे. गोरगरीब जे शाळेचे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, माता भगिनी आहे यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे. आणि अशा अनुषंगाने या महाराष्ट्र शासनाचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, अशा जर घटना पुढे घडत राहिल्या तर हा दलित समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माथे फिरू मनोरुण्य नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांचा आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता, काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नट बोल्ट.
त्या मनोरुग्ण म्हणणार माणसांनी तिथं ते नटबोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरुग्ण नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. आजही तो ऍडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा हरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ऍडमिट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की प्रशासनाचं काम आहे, हे पोलिसांना आदेश कोणी दिले? तर आमच्या भीम आर्मीला त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला ते परवानगी दिली? याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे. कारण भीमा कोरेगाव नंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काही जड होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो. उद्या सकाळी 11 वाजता केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब परभणीमध्ये येणार आहे. त्या ठिकाणी आजही परत ते लोक आंदोलनाला पुतळ्यामध्ये स्मारकामध्ये बसणार आहे, त्या ठिकाणी परत मिटिंग होणार आहे. आणि हे जे आमचे काही 400 लोक कार्यकर्ते जेलमध्ये होते त्याच्यापैकी काल काही सोडवले गेले आणि काहीला जामीन झाला नाही, आणि म्हणून त्यांनाही देखील जामीन व्हावा. पण आमचं असं म्हणणं आहे सकल आंबेडकरी समाजाचं की जामीन चालून चालणार नाही, ज्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे झाले पाहिजे, तरच आंबेडकर आणि शांत होईल. नाहीतर आज कोपरगाव तालुका म्हणा, नगर जिल्हा म्हणा, याच्यानंतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व स्त्री जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल असं मी आवाहन करतो. जय भीम.
परभणी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज कोपरगाव शहर व तालुका ह्या तहसीलला आलो आहे. मला परभणी येथील माझ्या समाज बांधवाचा सार्थ अभिमान आहे का त्यांनी ही लढाई स्वतः घेतली, का हातात घेऊन पूर्ण ते करताय, तिथं लढताय. हे बघायला गेलं तर संविधान हा फक्त काही एका समाजाचा विषय नाही, हा पूर्ण देशाचा विषय आहे. देशाला दिलेला हे संविधान आहे. महाराष्ट्र शासनाने यावर दखल घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी दखल न घेता त्यांनी आमच्या समाज बांधवावर जे कोम्बिंग नावाचं जी दहशत निर्माण केली, कोम्बिंगच्या नावाखाली जे समाजाला वेठीस धरून जे आता समाजावर गुन्हे दाखल करताय, हे खरे तर हे गुन्हे त्यांनी त्या माथी फिरवर आणि त्याच्या मागे जो कोणी असेल त्याला जे करायला लावलं असेल त्याला बाहेर काढायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, ते आमच्या समाजाने केलेलं आहे. आणि आज जर हा समाज असं काही करतोय तर गृह खातं आणि हे जे चिटिंग करून आले सरकार हे करतं काय? आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर एक परभणीमध्ये जर तुम्ही अशी घटना घडवली तर तुम्हाला नेट बंद करण्याची वेळ येते. 2 दिवसात परभणी तुमच्याकडून आवरत नाही. यावरून तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जर फुले शाहू दिले तर आम्ही 1 जानेवारीला सिद्धनाथ महार सुद्धा बघितलेला आहे. आम्हाला दोन्ही गोष्टी चांगल्या कळतात. जर आम्ही शांततेच्या मार्गाने चालू शकतो तर आम्ही उद्रेक करून हा महाराष्ट्र पेटवण्याची सुद्धा तयारी करू शकतो. असे जर काल बिगर बापाच्या पायथ्याशी जर येऊन उद्या काही करतील आणि आम्ही बघू, असं जर महाराष्ट्र शासनाचा जर विषय असेल तर तो कदापि आम्ही होऊ देणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी आताच 2 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. जर हा निर्णय त्यांनी नाही घेतला तर हे सगळे निर्णय समाज घेईल आणि मग ते महाराष्ट्र सरकारला खूप जड जातील. याचा महाराष्ट्र सरकारने ध्यान ठेवावे. आणि वंचित बहुजन आघाडी कोपरगाव तालुका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सकल आंबेडकर समाजाच्या वतीने मी घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.
माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.